परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती महामाता रमाई आंबेडकरांचा. दीक्षा आणि सिद्धार्थ लगाडे यांना न्याय. दीक्षा आणि सिद्धार्थ लगाडे यांना न्याय.
2024 साली म्हणजे मागील 4 महिन्यापूर्वी पिंपळगाव हद्दीमध्ये यवत पोलीस स्टेशनच्या अंडर एक अपघात झालेला आहे. तो अपघात म्हणजे एका ट्रॅक्टरला 3 ट्रॉल्या बेकायदेशीर लावून उसानं भरलेल्या अशा ट्रॉली बेकायदेशीर घेऊन जात असताना एका मोटरसायकलवर जाणाऱ्या जोडप्याला धक्का लागलेला आहे आणि ट्रॅक्टरच्या पुढच्या चाकाखाली एक मागासवर्गीय बहीण भाऊ या 2 तरुणांचा चिरडून ट्रॅक्टरखाली चिरडून मारून टाकलेलं आहे. असा आमचा या पोलीस स्टेशनवर निवेदन देण्यासाठी या ठिकाणी बहुजन लोक अभियान महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेच्या वतीनं येथे यवतला आलो असता संबंधित अधिकारी या संदर्भात गेल्या 4 महिन्यापासून हे प्रकरण प्रलंबित आहे आणि 2 दिवसापूर्वीपासून त्याचे आई-वडील आणि नातेवाईक पोलीस स्टेशन समोर उपोषणाला बसलेत. याचं गांभीर्य इथं आल्यानंतर काय पाहायला मिळालेलं नाही. पोलिसांचा जो इथला निवेदन घेण्याला जी टाळाटाळ झाली यावरून असं वाटतं की सदर प्रकरण दडपण्याचा फार मोठा प्रयत्न झालेला दिसतोय. ट्रॅक्टरच्या खाली मृत्यू झाल्यामुळं संबंधित ट्रॅक्टर चालवणारा ड्रायव्हर आणि त्याच्या मालकावर बेकायदेशीर एका ट्रॅक्टरला 3 ट्रॉल्या लावून ऊस भरतात आणि ट्रॅक्टरच्या पुढं पडलेल्या मुलांना त्याला तिथंपर्यंत जायपर्यंत ब्रेक लावता आलेला नाही, कारण त्याच्यात प्रमाणापेक्षा जास्त जास्त क्षमतेनं ओझं असल्यामुळं त्याला त्या ड्रायव्हरला ट्रॅक्टर थांबवता आला नाही आणि म्हणून त्या मुलांचा मृत्यू झालेला आहे. या मुलांच्या मृत्यूला संबंधित ट्रॅक्टर ड्रायव्हर आणि त्याचा मालक या दोघांना जबाबदार धरून या दोघांवर मनुष्यहानी या कलमाखाली, दलित प्रतिबंध अत्याचार या कलमाखाली आणि जास्तीत जास्त गंभीर स्वरूपाची कलमं लावून गुन्हा दाखल होणं अपेक्षित आहे आणि संबंधित कुटुंबाला न्याय देणं अपेक्षित आहे. आज आम्ही त्या संदर्भात निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. जर येत्या 8 दिवसात योग्य तो तपास करून जर या यवत पोलिसांना जमलं नाही, अधिकाऱ्यांना जमलं नाही, तर SP साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. सगळीकडे मेल केलेत, मुख्यमंत्र्यांना केलंय, गृहमंत्र्यांना केलंय, पालकमंत्र्यांना केलंय. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांनाही दिलेलं आहे, आपल्या तालुक्यातल्या संबंधित अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. याचा अयोग्य तपास 8 दिवसात यांना जर जमला नाही तर यांच्याकडचा तपास काढावा आणि उच्च पातळीवरून सखोल या प्रकरणाचा तपास करून सदर कुटुंबाला न्याय द्यावा, अन्यथा हे रास्ता रोको करतील, मोर्चे काढतील, त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत थांबणार नाही. या ठिकाणी एवढाच इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.